तुम्ही तुम्ही म्हणायचं, ठीक आहे. स्टार्ट केव्हा सांगा मला, ठीक आहे. नमस्कार, मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा. आपण सर्वांना अवगत आहे की उद्या दिनांक 21 फेब्रुवारी 2024 पासून बोर्डाच्या परीक्षा सुरुवात होत आहे आणि सुरुवात ही बारावीच्या परीक्षेपासून होत आहे. बारावीला बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 117 परीक्षा केंद्र असणार आहे. 1350 वर्ग खोल्यामध्ये ही परीक्षा पार पाडली जाणार आहे आणि हे पूर्ण 13 तालुक्याची माहिती मांडत आहे. यामध्ये 39,630 परीक्षार्थी बसणार आहेत आणि पुनर्परीक्षार्थी हे 628 आहेत. असे टोटल 40,258 परीक्षार्थी बसणार आहेत. आपण सर्वांना अवगत आहे की परीक्षा ही कॉपीमुक्त अभियानाअंतर्गत राबवली जावी असं शासनाचं धोरण आहे. अनेक वर्षानुवर्षे ते राबवल्या जात आहे. त्याच अनुषंगाने शिक्षण विभागातर्फे मान्य जिल्हाधिकारी महोदय, मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद व इतर प्रशासन यांच्या सहकार्याने ही परीक्षा राबवण्याचं ध्येय असतं. आपल्याला 14 फरवरी 2023 राज्यात कॉपीमुक्त अभियानाची अंमलबजावणी करण्याबाबत Maharashtra शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यातर्फे शासन निर्णय प्राप्त झालेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण आपल्या जिल्ह्यात बुलढाणा जिल्ह्याला पुढील प्रकारे आपण नियोजन केलेलं आहे, ते आपल्यासमोर मांडत आहे. सर्वप्रथम कॉपीमुक्त अभियान हे केवळ कागदावर न राहता प्रॅक्टिकली त्याला इम्प्लिमेंट करण्यासाठी आपण झिरो कॉस्टमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून याचं करण्याचं नियोजन केलं आहे. त्यात पहिली बाब, या 1350 वर्ग खोल्या जिथे हे 117 केंद्रात पार पडणार आहे, सर्वांना आपण in camera Zoom meeting organise करून त्याला रेकॉर्डिंग करून परीक्षा पार पाडणार आहोत, जे की आपल्याला शासन निर्णयानुसार जी परवानगी आहे. दुसरी बाब, या शासन निर्णयानुसार जे मुलं आणि मुली परीक्षा केंद्राला प्रवेश करणार आहात तर त्यांची झडती घेण्यासाठी, जेणेकरून कोणी कॉपी करण्यासाठी कागद वगैरे सोबत घेऊन जाणार नाही, त्यासाठी आपल्याला मुलांची झडती करण्यासाठी पोलीस पाटील, कोतवाल, शाळांच्या कर्मचाऱ्यांची मुलांची तपासणी करण्यात येणार आहे आणि मुलींची तपासणी करण्यासाठी अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि शाळेच्या महिला कर्मचारी. दुसरी की बैठी पथकं नेमण्यात येणार आहेत आणि ही पूर्ण वेळ 11 ते 2 ही 3 तास परीक्षा असते, तर परीक्षा आधी 1 तास ते परीक्षेनंतर 1 तास असे टोटल 5 तासासाठी तिथं बैठी पथक असणं अपेक्षित आहे. यामध्ये महसूल विभागाचे विविध अधिकारी आणि त्याला सहकार्य करण्यासाठी जिल्हा परिषद कर्मचारी, शालेय कर्मचारी आणि इतर विभागाचे सुद्धा अधिकारी असणार आहेत. दुसरं, बैठकी पथकाव्यतिरिक्त भरारी पथक हे प्रत्येक तालुक्यासाठी एक पथक असं निवडलं आहे. त्याचे विभाग प्रमुख हे जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषद यांच्यातर्फे अधिकारी नेमण्यात आलेले आहेत. अचानक सरप्राईज तपासणीसाठी पोलिसांची उपस्थिती, झडती आणि बैठक पथक सुद्धा असणार आहे, ज्याला आपण स्क्वॅड म्हणतो.
तसेच विशेषतः आपण सर्वांना अवगत आहे की इंग्रजी, गणित आणि विज्ञान सारख्या विषयांसाठी कॉपीचं प्रकरण हे जास्त असतं. त्यासाठी राखीव दिवस ठेवलेला आहे आणि जिल्हाधिकारी महोदय, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि पोलीस अधीक्षक यांच्या संयुक्त विद्यमाने नियोजन करून सरप्राईज व्हिजिट त्या त्या पेपरच्या दिवशी प्राधान्याने करण्यात येणार आहे. याच्या अगोदर आपण जनजागृती मोहीम आपल्या माध्यमातून सांगत आहेत. याच अगोदर परीक्षा पे चर्चा हे आपण नियोजन केलं होतं. त्यातही 12वीच्या परीक्षा देऊ होणाऱ्या मुलांशी आपण चर्चा केली होती आणि पालकांना तसेच विद्यार्थ्यांना सर्व जिल्ह्यामध्ये आपण त्याची ऑनलाईन तसेच फिजिकली माहिती दिली होती की अशा प्रकारे नियोजन होणार आहे. आपण सर्व माध्यमांच्या निमित्ताने आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की 10वी 12वीला परीक्षाची भीती न बाळगता बोर्डाच्या परीक्षेत किती मार्क मिळाले याच्यापेक्षा ते मार्क कशा प्रकारे मिळाले आणि प्रामाणिकपणे राहून मिळाले का हे जास्त महत्त्वाचं. आपण सर्वांनीच नेमका 12th fail हा मूवी बघितलेला आहे. एक 12वी नापास झालेला मुलगा सुद्धा कसा IPS बनू शकतो आणि Maharashtra केडरमध्ये नोकरी करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण सत्य घटनेवर आधारित त्यांनी मांडलेलं आहे. आणि त्या मूवीमध्ये एकच टॅगलाईन सांगितलेली आहे की चीटिंग करना बंद करना होगा. तेच माझं म्हणणं आहे की आम्ही सर्व अधिकारी जे बनलेलो आहोत, जर गैरप्रकाराने अभ्यास किंवा परीक्षा पार पडलो असतो तर शक्यतोवर आयुष्यात आपापल्या टप्प्याने कधीच पोहोचू शकणार नाही. आणि या जेन्युइन उद्देशाने आपण यावर्षी कॉपीमुक्त अभियान ह्या आगळ्या वेगळ्या पॅटर्न प्रकारे करण्याचा प्रयत्न करत आहोत. मी अपेक्षा करतो की सर्व पालकवर्ग, प्रामाणिकपणे मेहनत करणारे विद्यार्थी, शिक्षक ज्यांनी मेहनत घेतलेली आपल्या विद्यार्थ्यावर, तसेच समाज घटक सर्व आणि प्रसार माध्यम, तसेच माझे सर्व अधिकारी इतर विभागाचे, हे सर्व या नाविन्यपूर्ण कॉपीमुक्त अभियान जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण राबवत आहोत त्याला आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.